सांगलीत हातगाड्यांवर बसून फेरीवाल्यांचे आंदोलन, दलित महासंघाकडून आंदोलन. सांगलीत फेरीवाल्यांवरील कारवाईच्या निषेधार्थ आज दलित महासंघाने लक्षवेधी आंदोलन करीत महापालिका प्रशासनाला जाग आणण्याचा प्रयत्न केला. यावेळी दलित महासंघाने चक्क हातगाडी आंदोलन करीत प्रशासनाचे लक्ष वेधले. यावेळी आंदोलक हातगाड्यांवर बसूनच महापालिकेत आले आणि यावेळी महापालिकेसमोर हातगाड्या लावत आत घुसण्याचा प्रयत्न केला आणि या पोलिसांनी आंदोलकांना अडवले. फेरीवाल्यांवर अन्याय करणाऱ्यांवर कारवाईची मागणी करण्यात आली आणि फेरीवाल्यांवरील कारवाई थांबवावी अशी जोरदार मागणी करण्यात आली. यावेळी मागण्यांचे निवेदन महापालिकेच्या उपायुक्त अश्विनी पाटील यांना देण्यात आले. उत्तम मोहिते यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले.
भारताला स्वातंत्र्य मिळून आज पंच्याहत्तर ते अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाले, पण म्हणावं तसं स्वातंत्र्य देशात मिळालं, पण या सांगलीत महापालिकेत काही इंग्रज अंशिक राहून गेलेले आहेत असं स्पष्ट वेळोवेळी दिसून येत आहे. हे सतत गोरगरिबांच्यावर मोलमजुरी करू करणाऱ्यांच्यावर कायम अन्याय करतात. या ठिकाणाला गेल्या दोन चार महिन्यात या ठिकाणाला सत्यम गांधी, किती नाव छान आहे बघा, सत्यम गांधी नावाचे आयुक्त आलेले आहेत. ते कायमस्वरूपी गोरगरिबांच्याच पाठीमागे लागतात. मधल्या काळात तिने गेले आणि जी कुकीधारक आहेत त्या कुकीदारांची कुकी पाडलीत. आता तिने नवीन चर्चा देण्यासाठी हा गरिबांचा प्रश्न निर्माण केलेला आहे. फेरीवाले हा अनेक वर्षापासून फेरीवाल्यांचा प्रश्न राहिला आहे, कारण भारत आमचा अजून मागासलेला देश आहे. एसीच्या दुकानात किंवा चांगल्या स्टँडर्डच्या हॉलमध्ये किंवा स्टँडर्डच्या ठिकाणी जाऊन कोणतीही वस्तू खरेदी करण्यापेक्षा फेरीवाल्याकडून खरेदी करण्यास भारतीय लोक पसंत करतात. या याचा राग मला वाटतं या आयुक्त साहेबांना आहे. त्यांनी फेरीवाल्यांच्यावरच इथं आव आणलाय, कारण त्यांना लवकर या फेरीवाल्यांच्यावर बंदी आणून त्यांचे परवाने रद्द करून त्या परवान्यात सुप्रीम कोर्टाने असं म्हणलेलं आहे की त्यांना शासकीय सुविधा द्या, त्यांच्या काही गोष्टी आहेत त्या अंमलात आणा, त्यांना लायसन द्या. अशा प्रत्येक वेळेला त्यांना वेळोवेळी ज्या अटी आहेत त्या रद्द करण्यासाठी कोर्टाने आदेश देऊन सुद्धा या आयुक्तांनी त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या अटी घालत त्यांना एका जागेला जागा देतो आणि तुम्ही धंदा करा, अन्यथा तुम्ही दुसरीकडे दिसला तर अनेक हजार रुपयाचा दंड तुम्हाला करणार असं म्हणून आज पंधरा ते वीस दिवस झालं त्या फेरीवाल्यांचा धंदा बंद पडलाय. या आयुक्तांचं म्हणणं असं आहे की त्या फेरीवाल्यांचा चुला बंद पडायचा आहे, त्यांचा धंदा बंद पडायचा आहे, त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त करायचं आहे आणि या सांगलीतल्या सगळ्या फेरीवाल्यांना गुन्हेगार गुन्हेगार करायचं आहे. जे फेरीवाले आज आहेत ते मुस्लिम समाजाचे आहेत, ते मागासवर्गीय समाजाचे आहेत. त्यामुळे मला वाटतं या आयुक्त साहेबांच्या डोळ्यात ती खूपच आहे. म्हणून आम्ही आज याचा निषेध म्हणून आज आम्ही हातगाड्या घेऊन रस्त्यावर उतरलोय. तुम्हाला दाखवायला आलो साहेब, तुम्ही असं सांगितलं होतं रस्त्यावर हातगाडी दिसला की कारवाई करणार, म्हणून आंदोलनात आज हातगाडी आणली. साहेबांच्यावर अट्रॉसिटी ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल व्हावा, साहेबांनी कोर्टाचा आदेश भंग केला म्हणून त्यांच्या फौजदारी सारखे गुन्हे दाखल व्हावे म्हणून आज आम्ही त्यांना शांततेच्या पद्धतीनं हातगाड्या ढकलत आणून या ठिकाणाला निषेध केलेला आहे. पण येत्या काळात जर आयुक्त साहेबांनी आई असा आपला ठेका ठेवला तर ध्यानात ठेवा, आयुक्त साहेबांना महापालिकेत कोंडून घातल्याशिवाय दलित महासंघ राहणार नाही, असा इशारा मी देतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.